आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आज पुढच्या काही तासात कोणत्या भागात पाऊस पडण्याचा अंदाज जाणून घेणार आहोत. त्याचप्रकारे महाराष्ट्रामध्ये पुढच्या आठवड्याभराचा हवामानाचा अंदाज कशा प्रकारे ते देखील जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर या ठिकाणी जर जाणून घेतलं तर पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुढच्या काही तासामध्ये पडण्याचा अंदाज राहू शकतो. यामध्ये जर डिटेलमध्ये जाणून घेतलं तर नाशिक जिल्ह्याचा भाग आहे, याच काळामध्ये पालघर जिल्ह्याचा भाग आहे, मुंबईचा भाग आहे, पुणे आहे, अहमदनगर, संभाजीनगरचा पश्चिम भाग. त्याचप्रकारे सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी खूप तुफान पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्याचप्रकारे रत्नागिरी जिल्ह्याचा पूर्व भाग आहे, इकडे कोडोली, सातारा, कराड, वडूज, विटा, सांगलीच्या उत्तर भागात पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. बघा या ठिकाणी आपण बघायला गेलो तर हा जो काही भाग आहे तर या भागात जत आणि विजयपुराच्या भागात पावसाचा जोर अधिक असण्याचा अंदाज आहे. त्याचप्रकारे इकडे उत्तरेकडे जर बघितलं तर पंढरपूर, सोलापूर, तुळजापूरच्या भागात देखील पावसाची शक्यता असून त्याचप्रकारे वाशिम जिल्ह्यात देखील काही ठिकाणी पाऊस पडण्याचा जो काही अंदाज आहे तो राहू शकतो. त्याचप्रकारे बघा मित्रांनो, आणखी जर आपण पूर्व महाराष्ट्राचा जर हवामानाचा अंदाज बघितला तर पूर्व महाराष्ट्रात कशा प्रकारे हवामान राहील असा अंदाज आहे तर जाणून घेऊया आपण. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तुरळक काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. याच काळामध्ये अमरावती असेल, नागपूर असेल, वाशिम जिल्ह्याचा भाग आहे, या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. त्याचप्रकारे नांदेड वाघाळा आहे, बीदर, लातूर, सोलापूर, अकलूजच्या भागात देखील पावसाची शक्यता राहणार आहे. पुणे जिल्हा असेल, अहमदनगर असेल, संभाजीनगर, नाशिक जिल्ह्याचा काही भाग, मालेगाव या भागात मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज काही ठिकाणी राहणार आहे. त्याचप्रकारे पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर अधिक राहण्याचा अंदाज आहे. उद्याचा हवामानाचा अंदाज काय आहे ते आता जाणून घेऊया. तर उद्या जवळपास दुपारी 3 वाजेच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर अधिक राहण्याचा अंदाज आहे. त्याचप्रकारे बघा 4 वाजेच्या सुमार बहुतांश भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. त्याचप्रकारे आणखी काही भाग या ठिकाणी बघितले तर अहमदनगर आहे, इकडे अकलूजचा भाग आहे, सोलापूर आहे, पुण्याचा भाग आहे, नाशिक जिल्ह्याचा भाग आहे, संभाजीनगर जिल्ह्याचा भाग आहे, मालेगावचा भाग आहे. या भागात उद्या काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज आहे. त्याचप्रकारे बघा इकडे जर बघितलं दक्षिण महाराष्ट्रात, दक्षिण महाराष्ट्रात सांगली, पणजी, रत्नागिरी, त्याचप्रकारे विजयपुरा, बागलकोट, सोलापूर, अकलूज, लातूर जिल्ह्यात देखील काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. त्याचप्रकारे बघा पूर्व महाराष्ट्रात जर बघितलं तर पूर्व महाराष्ट्रात कशा प्रकारे पावसाची शक्यता आहे तर पूर्व महाराष्ट्रात देखील काही ठिकाणी पावसाचा जोर राहणार आहे. यामध्ये बघितलं वाशिम, नांदेड, वाघाळा, शेगाव, अमरावती, नागपूर, चंद्रपूर या भागात तुरळक ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. त्याचप्रकारे दक्षिण महाराष्ट्रात जर बघितलं, दक्षिण महाराष्ट्रात पावसाचा जो जोर आहे तो अधिक राहण्याचा अंदाज राहू शकतो. एकंदरीत जर उद्या आपण बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये उद्या पावसाचा जोर अधिक राहण्याचा अंदाज आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून या व्हिडिओला नक्की लाईक करत चला.